आपलं स्टार्टअप काय आहे आणि सरकार कशा प्रकारे आपल्या स्टार्टअपला मदत
माझं नाव कीर्ती दातार आहे आणि मी आणि माझे हजबंड मिलिंद दातार, आम्ही दोघांनी मिळून केनबॉट हा आमचं स्टार्टअपचं नाव आहे. याच्यात बेसिकली आम्ही काय केलंय की उसाच्या रसाचं वेंडिंग मशीन तयार केलंय. साध्या भाषेत सांगायचं तर हा ATM machine सारखा आहे, वेरेन आम्ही त्या मशीनच्या आतमध्ये ऊस स्टोअर करून ठेवतो आणि त्याच्यानंतर त्याला ऑपरेटरची गरज नाही. कस्टमर त्याच्यावर जाऊन आपलं सिलेक्शन करून, पेमेंट करून, तेव्हा मशीन फ्रेश ज्यूस बनवून त्यांना देते. So it is completely self operated kiosk आहे. असा हा आमचा इनोव्हेशन आहे. आता म्हणायचं तर हा बेसिकली एक स्मार्ट वेंडिंग मशीन आहे आणि हा जगातला पहिला असा मशीन आहे, असं कुठेच कुठेच आधी नाही आहे. त्यामुळे नवीन टेक्नॉलॉजी असल्यामुळे त्याला इनिशियली खूप आम्हाला वेळ लागला R&Dसाठी आणि ऑफकोर्स फंड्स पण लागले आणि तिथे आम्हाला गव्हर्नमेंटकडनं खूप सपोर्ट मिळाला. We have been part of MSINS also for a very long time. आम्ही कॉर्नेल महा 60 या प्रोजेक्टचं पण we were part of that. मग आम्हाला साईन IIT Bombay, venture centre असे बरेच जे इन्क्युबेशन इन्स्टिट्यूट्स आहेत त्यांच्याकडनं फंडिंग मिळाली होती, ग्रँट्स मिळाले होते, बायरॅककडनं ग्रँट मिळालं. या सगळ्या सपोर्टमुळे आम्ही तो इनिशियल जो काही R&D आहे प्रोडक्ट डेव्हलपमेंट करण्यासाठी तो करू शकलो आणि ते करून आज आमचं प्रॉडक्ट आता तयार आहे. आम्ही कमर्शियलाइज पण केलेलं आहे आणि याच्या पुढे आमचा उद्देश सिम्पल आहे की आपल्या यंगर जनरेशन्सला कार्बोनेटेड ड्रिंक पिण्यापेक्षा जर का त्यांनी उसाचा रस हे हायजेनिक पद्धतीने अवेलेबल झाला त्यांना त्यांच्या कन्व्हिनियंट लोकेशन्सला, लाईक ऑफिसेस म्हणा, मॉल्स म्हणा, तर it is good for their health also, it is good for farmers also आणि it's good for overall as a country. त्यामुळे आम्ही या प्रोजेक्टच्या मागे मागची 3 वर्ष काम करत आहोत आणि we are extremely happy for the kind of support जे आम्हाला मिळालेलं आहे गव्हर्नमेंटकडनं आणि व्हेरियस इन्क्युबेशन सेंटर्सकडनं बेसिकली.